नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र Education Zone आपलं स्वागत आहे. टी सी एस एक्सप्लेनेशन सिरीजमधील आजचं क्वेश्चन पेपर आहे तलाठीचं. दहा सप्टेंबर दोन हजार तेवीसला क्वेश्चन पेपर झालेला होता आणि शिफ्ट आहे या ठिकाणी फर्स्ट शिफ्ट. ओके, पहिली शिफ्ट आहे मित्रांनो. बघा, आगामी B M C clerk, B M C clerk तसेच टी सी एस पॅटर्नच्या सर्व एक्झामसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण एक्सप्लेनेशन ठरणार आहे मित्रांनो. शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. तर बघा, पहिला क्वेश्चन करेक्टली पास्ट टेन्स असणारा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि ऑप्शन जर नसेल तर त्या ठिकाणी नो एरर आयडेंटिफाईड हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. बघा, दिलेल्या सेंटेन्समध्ये may have an error, error असू शकतो असं पण या ठिकाणी म्हटलं आहे. बघा, सेंटेन्स दिलेला आहे, या सेंटेन्सचा तुम्हाला पास्ट फॉर्म या तीनपैकी ओळखायचा आहे आणि नसेल तर तुम्हाला no identi no error identified हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. बघा मित्रांनो, he thinks about flying to Turkey म्हणजे ओव्हरऑल जर मिनिंग बघितली तर he thinks about flying to Turkey म्हणजे काय होईल की हा तो काय करतो, तुर्कीला जाण्याचा विचार करतो. But all the flights was book, पण ज्या फ्लाईट्स होत्या त्या सर्व काय होत्या, बुक बुकड होत्या असं या ठिकाणी ओव्हरऑल मिनिंग निघतं. बघा मित्रांनो, या ठिकाणी फ्लाईट्स आहे, फ्लाईट्स हा काय आहे मित्रांनो, अनेकवचनी नाऊन आहे आणि त्यासाठी अनेकवचनी वर्ब पण पाहिजे होता मित्रांनो, वेअर पाहिजे होता. ओके, या ठिकाणी वाज आलेला आहे, या ठिकाणी काय आहे, एरर आहे मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी फ्लाईट्स आर हे बरोबर होईल का मित्रांनो? आपल्याला पास्ट टेन्सवाला ऑप्शन पाहिजे आहे, त्यामुळे हा पहिला ऑप्शन कॅन्सल. दुसरा ऑप्शन बघा, ही थॉट अबाउट. बघा मित्रांनो, या ठिकाणी थॉट ऑफ व्ही टू आलेला आहे आणि व्ही टू म्हणजेच या ठिकाणी पास्ट टेन्स झालं असतं. ओके, परंतु या अबाउट नंतर अबाउट नंतर काय आलेलं आहे मित्रांनो, टू फ्लाय आलेला आहे, इन्फिनिटिव्ह आलेला आहे आणि जनरली आपण थिंक अबाउट नंतर अबाउट नंतर कशाचा यूज करतो तर तो आपण जिरंडचा यूज करतो मित्रांनो, जिरंड. ओके, हा लक्षात ठेवा मित्रांनो हा नियम. थिंक अबाउट नंतर आपण जनरली काय यूज करतो, जिरंडचा यूज करतो. Think about playing, think about studying, think about eating असं वगैरे आपण जनरली म्हणतो. म्हणून या ठिकाणी इन्फिनिटिव्हचा यूज काय आहे, चुकीचा आहे. या ठिकाणी काय पाहिजे होतं, जिरंड पाहिजे होतं मित्रांनो. आणि त्यानंतर जर आपण हे सेंटेन्स घेतलं असतं, या ठिकाणी जर जिरंड असता आणि त्यानंतर हे सेंटेन्स जर घेतलं असतं मित्रांनो तर यामध्ये कोणतीही चूक नव्हती, परंतु या ठिकाणी इन्फिनिटिव्ह आल्यामुळे हा पण सेंटेन्स काय होईल, चुकीचा ठरेल. त्यानंतर बघा, he had thought about flying. Okay, त्याने काय केलं, विचार केलं कशाचा, तुर्कीला जाण्याचं. But all the flights were book, पण ऑल सर्व फ्लाईट्स काय होत्या, बुकड होत्या असं या ठिकाणी मिनिंग निघतं मित्रांनो. आणि या ठिकाणी कोणतीही एरर दिसत नाही. ओके, त्यामुळे तुमचं करेक्ट ऑप्शन कोणतं असेल, तिसरं ऑप्शन. ओके, नेक्स्ट बघा, क्वेश्चन टॅगचा एक क्वेश्चन आलेला आहे आणि क्वेश्चन टॅग करताना आपण सेंटेन्स जर पॉझिटिव्ह असेल सेंटेन्स जर पॉझिटिव्ह असेल तर त्याचं क्वेश्चन टॅग काय होतं, निगेटिव्ह करतो आपण. आणि सेंटेन्स जर निगेटिव्ह असेल तर त्याचं क्वेश्चन टॅग आपण पॉझिटिव्हमध्ये करतो. बघा, सेंटेन्समध्ये नॉट आलेला आहे म्हणजेच निगेटिव्ह सेंटेन्स आहे आणि त्याला आपल्याला क्वेश्चन टॅग काय करायचं आहे, पॉझिटिव्ह करायचं आहे. तर बघा, क्वेश्चन टॅग करताना आधी आपण काय घेतो, helping verb. Okay, helping verb घेतो मित्रांनो आणि त्यानंतर प्रोनाऊन जोडतो. Okay, pronoun.
प्रोनाऊन आणि त्यानंतर क्वेश्चन मार्क. तर बघा, हेल्पिंग वर्ब या ठिकाणी काय आहे? इज आहे. ओके, निगेटिव्ह तर आपल्याला करायचं नाही. ओके, त्यानंतर काय येईल मित्रांनो? प्रोनाऊन येईल. प्रोनाऊन काय या ठिकाणी? शी आहे. शी is plus शी आणि त्यानंतर क्वेश्चन मार्क. कुठे आहे मित्रांनो? चौथा ऑप्शन. चौथा ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, ब्लँक तुम्हाला या ठिकाणी फिल करायची आहे. बघा sentence, before conducting any any medical procedure the doctor must obtain the patient consent blank. ब्लँकमध्ये आपल्याला प्रिपोजिशन भरायचे आहे मित्रांनो. Ensure that they are fully informed and involve the decision making process. Okay, बघा ओव्हरऑल जर मिनिंग बघितले मित्रांनो मराठीमध्ये, before the conducting any any medical procedure म्हणजेच काय होईल मित्रांनो? मेडिकल प्रोसेस कंडक्ट करण्यापूर्वी म्हणजेच वैद्यकीय उपचार सुरू करण्यापूर्वी the doctor must obtain the patient consent म्हणजे डॉक्टरांना पेशंटचं काय कन्सेंट घेणं आवश्यक आहे. पेशंटची परवानगी घेणे या ठिकाणी काय होते? आवश्यक होते. हे एन्श्युअर करण्यासाठी की तो जो पेशंट आहे तो फुल्ली इन्फॉर्म आहे त्या प्रोसिजरबद्दल आणि काय निर्णय प्रक्रियेत सक्रिय त्याचा सहभाग आहे हे जाणून घेण्यासाठी. बघा मित्रांनो, या ठिकाणी हा जो सेंटेन्स आहे या सेंटेन्सचा उद्देश समोर दिलेला आहे मित्रांनो आणि उद्देश दर्शवण्यासाठी आपण कोणत्या प्रिपोजिशनचा यूज करतो मित्रांनो? टू या प्रिपोजिशनचा. ओके, टू या प्रिपोजिशनचा आपण उद्देश दर्शवण्यासाठी यूज करतो. बघा, डॉक्टरांनी पेशंटची परवानगी घेणे काय आहे? आवश्यक आहे. कशासाठी? हे या ठिकाणी समोर त्या त्याचा उद्देश या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो आणि उद्देश आपण टू या प्रिपोजिशनना दर्शवत असतो. पुन्हा जर बघितलं तर काही मित्र कन्सेंट फॉर पण म्हणू शकतात मित्रांनो, पण बघा कन्सेंट सोबत टू आणि फॉरचा कसा आपण यूज करणार. बघा, कन्सेंट सोबत जर टू येत असेल मित्रांनो, कन्सेंट सोबत टू येत असेल तर तो नेहमी कशासाठी असेल मित्रांनो? एखाद्या कृतीची परवानगी घेण्यासाठी. ओके, एखाद्या कृतीची परवानगी घेण्यासाठी. ओके, बघा कन्सेंट टू the surgery पण म्हणू शकतो मित्रांनो. या ठिकाणी सर्जरीसाठी काय केलं या ठिकाणी परवानगी घेणे असं होईल. ओके, आणि कन्सेंट फॉर जर म्हटलं मित्रांनो, कन्सेंट फॉर तर काय होईल? एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी परवानगी घेणे. ओके, विशिष्ट विशिष्ट गोष्टीसाठी परवानगी घेणे. बघा मित्रांनो, ही गोष्ट कोणती असू शकते की जसं तुम्हाला जर एखाद्या प्रोजेक्टसाठी परवानगी घ्यायची असेल तर आपण काय म्हणणार? Consent for the new project. Okay, the new project project. Okay, बघा मित्रांनो, कन्सेंट सोबत टूची केव्हा आपण यूज करणार मित्रांनो? टूचा जेव्हा कृतीची परवानगी असेल. ओके, एखादी कृतीची परवानगी मागायची असेल तर तेव्हा आपण कन्सेंट टूचा यूज करणार आणि कन्सेंट फॉरचा यूज केव्हा करणार मित्रांनो? एखादी विशिष्ट गोष्ट असेल. ओके, आणि ती गोष्ट म्हणजेच एखादा प्रोजेक्ट होऊ शकतो मित्रांनो. आणि या सेंटेन्समध्ये काय दिलेलं आहे मित्रांनो? एक कृती दिलेली आहे, त्यामुळे आपण कन्सेंट टूचा या ठिकाणी यूज करणार. पहिला ऑप्शन तुमचा या ठिकाणी करेक्ट असेल.
नेक्स्ट बघा, सिनोनिम तुम सिनोनिम तुम्हाला या ठिकाणी शोधायचा आहे ॲक्विजिटिव्ह. ॲक्विजिटिव्ह म्हणजे काय होते मित्रांनो? एक प्रकारचा लोभ होतं. ओके, लोभ किंवा यालाच काय म्हणू आपण? लालच म्हणू. ओके, एक मिनिट, लालच. बघा मित्रांनो, या लोभ किंवा लालचसाठी कोणता वर्ड आलेला असेल? प्राऊड. प्राऊड म्हणजे काय होतं मित्रांनो? गर्व होतं, गर्व. त्यानंतर हिडन म्हणजे काय होतं? लपलेला होतं, लपलेला. आणि त्यानंतर डेफिनेट जर म्हटलं तर आपला निश्चित म्हणू शकतो याला, किंवा एखादा ठरलेला होऊ शकतो. ओके, ठरलेला. आणि त्यानंतर ग्रीडी, ग्रीड म्हणजे काय होते मित्रांनो? लालच होतं. त्यामुळे या ठिकाणी ॲक्विजिटिव्हचा सिनोनिम काय होईल मित्रांनो? ग्रीडी होईल. तिसरा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, ब्लँक तुम्हाला या ठिकाणी फिल करायचे आहे. You are far tolerant than I am. Overall meaning काय निघाल मित्रांनो? की तू माझ्यापेक्षा काय आहे? जास्त सहनशील आहे. दॅन आलेला आहे मित्रांनो, पेक्षा आलेला आहे. ओके, बघा ओव्हरऑल जर बघितलं तर या ठिकाणी काय आहे मित्रांनो? कंपॅरिझन आहे आणि ती कंपॅरिझन दोघांमधील आहे मित्रांनो, यू आणि आयमधील. ओके, आणि कंपॅरिझन जेव्हा दोघांमधील असते मित्रांनो तर त्यावेळेस आपण कोणत्या डिग्रीचा यूज करतो? कम्पॅरेटिव्ह, कम्पॅरेटिव्ह डिग्रीचा यूज करतो मित्रांनो. आणि त्या ठिकाणी येणारा ॲडजेक्टिव्ह आपल्याला कोणता पाहिजे मित्रांनो? कम्पॅरेटिव्ह डिग्रीवालाच पाहिजे. बघा या ठिकाणी एक ॲडजेक्टिव्ह आलेला आहे, पण या ॲडजेक्टिव्हला ई आर लावून आपण कम्पॅरेटिव्ह ॲडजेक् ॲडजेक्टिव्ह बनवत नाही मित्रांनो. तर त्यासाठी आपण काय घेतो? एक दुसरा ॲडजेक्टिव्ह घेतो, मोर. ओके, हा मोर या ठिकाणी काय असेल मित्रांनो? करेक्ट असेल. पहिलं ऑप्शन तुमचा या ठिकाणी करेक्ट असेल. बघा मित्रांनो, मोर हा या ठिकाणी ॲडजेक्टिव्ह आहे. तुम्ही म्हणाल का मोर ॲडवर्ब आहे? बरोबर आहे मित्रांनो, मोर ॲडवर्बचा पण काम करतो, ॲडवर्बचा पण काम करतो मित्रांनो, प्रोनाऊनचा पण काम करतो, ॲडजेक्टिव्हचा पण काम करतो मित्रांनो, आणि नाऊनचं पण काम करू शकतो. ओके, नाऊन यावर जाऊ नका, पण या ठिकाणी मोर हा काय असेल? करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, पंक्च्युएशनची ब्लँक तुम्हाला या ठिकाणी फिल करायची आहे. My friend was convent educated student. बघा मित्रांनो, माझा फ्रेंड काय होता? कॉन्व्हेंटमध्ये शिकलेला स्टुडंट होता. विथ फेअरली सोफिस्टिकेटेड इंग्लिश, जी त्याची सुस सुसंस्कृत काय होती? इंग्लिश होती, ज्यात किमान स्पोकन किंवा कोलिकल इंग्लिशचा समावेश होता. बघा मित्रांनो, या ठिकाणी स्पोकन इंग्लिश म्हणजे काय होईल? जनरली बोलीभाषेतील, ओके, जनरली बोलीभाषेतील जे आपण भाषा म्हणतो आपण बोलीभाषेतील इंग्लिश ती पण बोलत होता मित्रांनो, किंवा तो कॉलिकल इंग्लिश बोलत होता जी थोडीफार शुद्ध असतं. ही काय आहे? थोडीफार थोडीफार शुद्ध शुद्ध असलेली इंग्लिश. ओके, बघा स्पोकन इंग्लिश म्हणजे काय होईल? बोलीभाषेतील इंग्लिश होईल मित्रांनो, आणि कॉलिकल इंग्लिश म्हणजे काय होईल? थोडीफार शुद्ध असलेली इंग्लिश होईल मित्रांनो. तर बघा मित्रांनो, या ब्लँकमध्ये आपल्याला काय भरायचं आहे? पंक्च्युएशन भरायचं आहे. आणि सेमिकॉलन या ठिकाणी यूज करणार का मित्रांनो? दोन प्रधान वाक्य आहेत का या ठिकाणी? दोन स्वतंत्र वाक्य आहेत का? बघा, at least spoken or colloquial English हा एक प्रधान वाक्य होईल का मित्रांनो? नाही होणार, त्यामुळे या ठिकाणी हा ऑप्शन येणार नाही. बघा कॉमा तर या ठिकाणी येणार नाही मित्रांनो.
कारण या ठिकाणी शॉर्टवाला पॉज नाही आहे. ओके, त्यानंतर कोलोन. बघा मित्रांनो, एखादी लिस्ट वगैरे इंट्रोड्यूस या ठिकाणी करायची आहे का? लिस्ट इंट्रोड्यूस करायची नाही मित्रांनो. तर आपल्याला या ठिकाणी हा जो सोफिस्टिकेटेड इंग्लिश बोलतो म्हणत आहे, ओके, हा जो स्पे सोफिस्टिकेटेड इंग्लिश बोलतो म्हणत आहे, याचं स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे की हा कोणती इंग्लिश बोलतोय. ओके, स्पोकन किंवा कोलिकल इंग्लिश बोलतो असं या ठिकाणी म्हणायचं आहे. या सेंटेन्सचं काय आहे मित्रांनो, एक स्पष्टीकरण समोरच्या वाक्यात म्हणजे समोरच्या सेंटेन्समध्ये दिलेलं आहे. आणि डॅशचा उपयोग आपण कशासाठी करतो मित्रांनो, एखादं स्पष्टीकरण देण्यासाठी. ओके, स्पष्टीकरण देण्यासाठी. म्हणून या ठिकाणी तुमचं पहिलं ऑप्शन काय असेल, करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा, प्रोवर्बची मिनिंग या ठिकाणी विचारलेली आहे. प्रोवर्ब आहे a stitch in time saves nine. Okay, बघा ओव्हरऑल जर मिनिंग बघितले मित्रांनो तर काय होईल, अ स्टिच, स्टिच म्हणजे काय होते मित्रांनो, एखादा कापड फाटला असेल तर त्याला आपण शिलाई करतो ती स्टिच. ओके, म्हणजे एक स्टिच, एक स्टिच तुमचं काय वाचवू शकतं, सेवन सेव्स नाईन टाईम, म्हणजे नाईन टाईमचं तुमचं काय टाईम सेव्ह करू शकतं असं या ठिकाणी म्हणायचं आहे. म्हणजेच काय होईल मित्रांनो की जर तुम्ही हे शिवलं नाही आधीच, ओके, हे जर तुम्ही फाटलेलं शिवलं नाही तर ते फाटत फाटत जाईल मित्रांनो. ओके, म्हणजे ओव्हरऑल या ठिकाणी काय म्हणायचं आहे की वेळेत जर तुम्ही उपाय केलं, वेळेत जर तुम्ही उपाय केलं तर तुम्ही भविष्यातील ज्या मोठ्या येणाऱ्या अडचणी आहेत त्या काय करू शकता, तुम्ही टाळू शकता असं या ठिकाणी म्हणायचं आहे मित्रांनो. Early action prevent bigger problems later, म्हणजे नंतर येणाऱ्या ज्या बिगर प्रॉब्लेम्स आहेत त्या तुम्ही काय करू शकता, प्रिव्हेंट करू शकता मित्रांनो, टाळू शकता. म्हणून या ठिकाणी तिसरा ऑप्शन काय असेल, करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, पुन्हा या ठिकाणी क्वेश्चन टॅगचं क्वेश्चन आलेलं आहे. So he is going overseas. बघा मित्रांनो, या ठिकाणी सेंटेन्स जर बघितलं तर सेंटेन्स पॉझिटिव्ह आहे, कोणताही निगेटिव्ह वर्ड आलेला नाही मित्रांनो. सेंटेन्स पॉझिटिव्ह असेल तर त्याचं क्वेश्चन टॅग आपण कसं करतो, निगेटिव्ह करतो मित्रांनो. आणि क्वेश्चन टॅग करताना आधी आपण काय घेतो, हेल्पिंग वर्ब. हेल्पिंग वर्ब काय या ठिकाणी इज आहे, त्याला आपण निगेटिव्ह बनवण्यासाठी काय जोडणार, नॉट जोडणार. ओके, not जोडणार आणि त्यानंतर प्रोनाऊन घेणार मित्रांनो. ही या ठिकाणी आहे तर आपण ही या ठिकाणी प्रोनाऊन घेणार आणि त्यानंतर क्वेश्चन मार्क. बघा इजंट ही होईल मित्रांनो, इजंट ही दुसऱ्या ऑप्शनमध्ये आहे, दुसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, ब्लँक तुम्हाला या ठिकाणी फिल करायची आहे. बघा, I think you are making a wrong decision. Overall जर मिनिंग बघितलं तर काय होईल मित्रांनो की मला वाटतं की तू काय एक रॉंग डिसिजन घेत आहे असं या ठिकाणी होईल. ओके, बघा या ठिकाणी आपल्याला काय भरायचं आहे मित्रांनो, थिंक करण्याची प्रोसेस आहे, विचार करण्याची प्रोसेस आहे मित्रांनो, विचार करण्याची प्रोसेस आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण ॲडवर्ब घेणार मित्रांनो. ओके, ॲडवर्ब घेणार. आणि जर बघितलं नाईस आणि ऑनेस्ट या ठिकाणी काय आहेत, ॲडजेक्टिव्ह आहेत मित्रांनो. हे ॲडजेक्टिव्ह आपण या ठिकाणी घेऊ शकत नाही. आणि विचार करण्यासाठी आपण नाईसली यूज करत नाही मित्रांनो, तर काय यूज करतो, ऑनेस्टली यूज करतो. Okay, honestly I think you are making the the wrong decision असं या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल मित्रांनो. तिसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल.
नेक्स्ट बघा, इनकरेक्टली स्पेल्ड वर्ड तुम्हाला शोधायचा आहे. बघा, पीप्ड आहे मित्रांनो या ठिकाणी. पीप्ड म्हणजे काय होते? डोकावून पाहणे होते मित्रांनो. या पीपची स्पेलिंग काय आहे मित्रांनो? बरोबर आहे. त्यानंतर स्क्रीम्ड, स्क्रीम पण या ठिकाणी बरोबर आहे मित्रांनो आणि पासर बायची स्पेलिंग पण या ठिकाणी बरोबर आहे. पण या ठिकाणी जर बघितलं अनकॉन्शियस, तर याची स्पेलिंग बघा मित्रांनो, या ठिकाणी यू आलेला आहे आणि त्यानंतर ओ आलेला आहे मित्रांनो, तर आधी ओ पाहिजे होता. Okay, I O U S पाहिजे होता मित्रांनो. या ठिकाणी स्पेलिंग काय असेल मित्रांनो? ही इनकॉन्शियसची चुकीची असेल. तुमचं तिसरं ऑप्शन करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, पुन्हा पंक्च्युएशन मार्कचं या ठिकाणी ब्लँक आलेली आहे. None has control over time, म्हणजे टाईमवर कोणाचाही कंट्रोल नाही. Time will work at its own pace. Okay, तो स्वतःच्या गतीने काय करत असतो? चालत असतो, काम करत असतो, असं या ठिकाणी ओव्हरऑल मिनिंग निघतं मित्रांनो. आणि जर बघितलं तर या ठिकाणी दोन क्लॉज आहेत. ओके, दोन क्लॉज आहेत मित्रांनो आणि दोन्ही क्लॉज काय या ठिकाणी स्वतंत्र आहेत. या क्लॉजवर, ओके, या क्लॉजवर हा क्लॉज डिपेंड आहे का मित्रांनो? त्यामुळे डिपेंडंट क्लॉज या ठिकाणी हा होणार नाही. ओके, हे दोन्ही काय आहेत? इंडिपेंडंट क्लॉज आहेत. आणि मी बऱ्याचदा सांगितलं आहे की दोन इंडिपेंडंट क्लॉज दोन मेन क्लॉज म्हणून त्याला, ओके, दोन मेन क्लॉज जोडण्यासाठी, दोन प्रधान वाक्य जोडण्यासाठी किंवा दोन स्वतंत्र वाक्य जोडण्यासाठी, ओके, दोन प्रधान म्हणा, स्वतंत्र म्हणा, दोन प्रधान वाक्य जोडण्यासाठी आपण कशाचा, कोणत्या पंक्च्युएशन मार्कचा यूज करतो मित्रांनो? तर तो आहे सेमिकॉलन. ओके, सेमिकॉलनचा यूज करतो मित्रांनो. बघा, या ठिकाणी सबऑर्डिनेट क्लॉज नसायला पाहिजे मित्रांनो, फक्त कोणता क्लॉज असायला पाहिजे? Main clause, main clause. Okay, independent clause आणि इंडिपेंडंट क्लॉज. ओके, तेव्हाच आपण त्या ठिकाणी सेमिकॉलन यूज करू शकतो. ओके, या ठिकाणी तुमचं दुसरं ऑप्शन काय असेल? करेक्ट असेल, कारण दोन्ही जे क्लॉज आहेत मित्रांनो हे काय आहेत? स्वतंत्र क्लॉज आहेत, त्यामुळे आपलं या ठिकाणी सेमिकॉलन करेक्ट असेल, दुसरं ऑप्शन करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, करेक्टली स्पेल्ड वर्ड तुम्हाला शोधायचा आहे या चार ऑप्शनपैकी. ऑप्शनच आपण बघणार मित्रांनो. कम्फर्टेबल, कम्फर्टेबलची स्पेलिंग बरोबर आहे. त्यानंतर ओकेजन, ओकेजनची स्पेलिंग पण या ठिकाणी बरोबर आहे मित्रांनो आणि स्पेशलची स्पेलिंग पण या ठिकाणी बरोबर आहे. पण जी निसेसरी आहे मित्रांनो, निसेसरी आवश्यकता म्हणतो आपण त्याला, तर याची स्पेलिंग काय आहे मित्रांनो? चुकीची आहे. निसेसरीच्या स्पेलिंगमध्ये काय येते मित्रांनो? Double S A R Y. Okay, बघा N E C E N E C E double S A R Y येतं मित्रांनो. डबल एस लक्षात ठेवा, निसेसरीच्या स्पेलिंगमध्ये डबल एस येतं, त्यामुळे या ठिकाणी चुकीची स्पेलिंग कोणती असेल मित्रांनो? पहिली, पहिलं ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, ब्रॅकेटमध्ये तुम्हाला वर्ब फिल करायचं आहे. She told me that she, या ठिकाणी काय आहे? हिअर, या वर्बचं काय करायचं आहे? फॉर्म आपल्याला या ठिकाणी ब्लँकमध्ये फिल करायचा आहे. She told me that she hear the church bells ring. बघा मित्रांनो, या ठिकाणी टोल्ड आलेला आहे. हा टोल्ड काय मित्रांनो? रिपोर्टेड वर्ब आहे आणि रिपोर्टेड वर्ब जर पास्टमध्ये असेल, ओके, पास्टमध्ये असेल तर समोरचं येणारं सेंटेन्स कसं असेल मित्रांनो? पास्टमध्येच असेल. ओके, तर बघा आपल्याला पास्टवालं काय एक वर्ब या ठिकाणी फिल करायचं आहे ब्लँकमध्ये. बघा, is hearing past होईल का मित्रांनो? नाही होणार. त्यानंतर हॅज बीन हिअरिंग पास्ट होईल का? नाही होणार. हॅज हर्ड पास्ट होणार का मित्रांनो? हा पण पास्ट या ठिकाणी होणार नाही. तर काय होईल? हर्ड आहे या ठिकाणी मित्रांनो, हा एक काय व्ही टू आहे, त्यामुळे या ठिकाणी हा हर्ड करेक्ट असेल मित्रांनो. तिसरा ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल.
बघा मित्रांनो, मी या ठिकाणी V one, V two, V three, V four असं म्हणत असतो मित्रांनो. हे तुम्ही लक्षात घ्या आधी की व्ही वन म्हणजे बेस फॉर्म असतं. ओके, व्ही वन म्हणजे बेस फॉर्म, त्यानंतर व्ही टू म्हणजे वर्बचा दुसरा फॉर्म असतो मित्रांनो, पास्ट फॉर्म. ओके, जो आपण पास्ट टेन्समध्ये यूज करतो, सिम्पल पास्ट टेन्समध्ये. त्यानंतर व्ही थ्री येतं मित्रांनो, हा परफेक्टमध्ये आपण याला यूज करतो व्ही थ्री. ओके, वर्बचा थर्ड फॉर्म, जसं या ठिकाणी हिअर, हिअरचं सेकंड फॉर्म हर्ड आहे मित्रांनो आणि थर्ड फॉर्म पण या ठिकाणी हर्ड होईल. ओके, आणि कधी कधी मी चौथं फॉर्म पण या ठिकाणी व्हीचं यूज करतो मित्रांनो, ते I N जीवाला फॉर्म असतं हिअरिंग. ओके, I N जीवाला फॉर्म, हे तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. आणि पाचवं फॉर्म जर मस म्हटलं, ओके, पाचवं फॉर्म तर एस किंवा ई एस लागलेले वर्ब्स असतात मित्रांनो, त्याला मी पाचवं फॉर्मसुद्धा म्हणत असतो. ओके, वर्बचा पाचवं फॉर्म. बघा जनरली हे यूज करत नाही मित्रांनो, पण ह्या चार गोष्टी तुम्ही व्हिडिओ बघताना लक्षात ठेवत चला. नेक्स्ट बघा, अंडरलाईन पार्टचं तुम्हाला सिनोनिम या ठिकाणी, या ठिकाणी शोधायचं आहे. बघा एलिवेट आहे मित्रांनो, एलिवेट पेन अँड डिस्कम्फर्ट आहे या ठिकाणी. बघा एलिवेट म्हणजे काय होते मित्रांनो, हलकं करणे, हलकं करणे किंवा याला आपण कमी करणे सुद्धा घेऊ शकतो मित्रांनो, कमी करणे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी कोणतं चार ऑप्शनपैकी कोणतं सिनोनिम्स असू शकतं. बघा इंटेन्सिफाय, बघा इंटेन्सिटी वाढवणे म्हणजेच या ठिकाणी काय होईल मित्रांनो, वाढवणे होईल. इंटेन्सिफाय म्हणजे वाढवणे होतं. त्यानंतर जर बघितलं इन्क्रीज, इन्क्रीज म्हणजे पण वाढवणे होतं मित्रांनो. ओके, वर्सन म्हणजे काय होतं, वाईट होतं. ओके, म्हणजे सर्वाधिक वाईट म्हणा, वाईट. ओके, आणि त्यानंतर रिलीव, रिलीव म्हणजे काय होतं मित्रांनो, ही रिलीव जी प्रोसेस आहे ही एखाद्या, अ, दुखण्या वगैरेसाठी आहे मित्रांनो. रिलीव म्हणजे कमी होणं. ओके, कमी होण्यासाठी आहे. तर या ठिकाणी रिलीवचे मिनिंग काय होईल मित्रांनो, कमी या अर्थाने होईल. ओके, कमी या अर्थाने होईल, वेदना किंवा त्रास कमी होणे या अर्थाने पण आपण घेऊ शकतो. ओके, तर बघा एलिव्हेट म्हणजे काय होतं, हलकं होते, हलकं करणे किंवा कमी करणे. ओके, तर रिलीव म्हणजे पण काय होऊ शकते मित्रांनो, हलकं किंवा कमी करणे होऊ शकतं. तिसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल, कारण या तिन्ही मिनिंग जुळत नाही मित्रांनो, फक्त रिलीव या ठिकाणी जुळतं. चौ सॉरी या ठिकाणी चौथं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा, दिलेल्या सेंटेन्सचं तुम्हाला ॲक्टिव्ह व्हॉइस ओळखायचं आहे मित्रांनो. बघा जनरली आपण ॲक्टिव्ह टू पॅसिव्ह किंवा पॅसिव्ह टू ॲक्टिव्ह करताना आधी काय बघतो मित्रांनो, आधी आपण टेन्स बघतो. ओके, आणि टेन्स बघण्यासाठी आपल्याला वर्ब बघणे आवश्यक आहे. इंडियन म्युझिक वॉज हर्ड आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा वॉज किंवा वेअर, ओके वेअर प्लस काय आलेला आहे मित्रांनो, व्ही थ्री आलेला आहे. तर हा कोणत्या टेन्सच्या पॅसिव्हचा स्ट्रक्चर आहे मित्रांनो, तर हा सिम्पल पास्टचा आहे. ओके, सिम्पल पास्टचा स्ट्रक्चर आहे मित्रांनो. ओके, तर सिम्पल पास्टचा ॲक्टिव्ह व्हॉइस काय होईल मित्रांनो, फक्त काय असेल, सब्जेक्ट प्लस व्ही टू असेल ना. ओके, बघा मित्रांनो सब्जेक्ट प्लस व्ही टू ज्या वाक्यात असेल तो ऑप्शन तुमचं काय असेल, करेक्ट असेल. तर बघा कुठं मिळतं, या ठिकाणी वॉज प्लेड आहे मित्रांनो, व्ही टू नाही, त्यामुळे हा ऑप्शन कटलं. त्यानंतर वॉज हॅड आहे मित्रांनो, हा ऑप्शन कटलं. ओके, वॉज हॅड बीन आहे मित्रांनो, हे तर स्ट्रक्चर चुकीचंच आहे. त्यानंतर हॅड हर्ड आहे मित्रांनो, या ठिकाणी पण व्ही टू नाही आहे, तर या ठिकाणी हर्ड आहे मित्रांनो, या ठिकाणी व्ही टू आहे, त्यामुळे पहिलं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा, या ठिकाणी ब्लँक फिल करायची आहे. बघा, Prachita had blank a cup of tea. Okay, बघा मित्रांनो, हॅड आलेला आहे आणि हॅड नंतर काय या ठिकाणी ब्लँक आहे आणि ब्लँकमध्ये काय दिसत आहे तुम्हाला? सर्व वर्ब असल्याचं दिसत आहेत मित्रांनो. तर बघा, हॅड नंतर बघा जी हॅवची रूपे आहेत मित्रांनो, हॅवची रूपे जसं हॅव, त्यानंतर हॅज, ओके, हॅज, त्यानंतर हॅड. बघा नेहमी या हॅवच्या रूपासोबत, ओके, जर तुम्हाला वर्ब घ्यायचा असेल मित्रांनो, वर्ब घ्यायचा असेल तर तो वर्ब कोणता असेल मित्रांनो? नेहमी व्ही थ्री असेल. ओके, वर्बचा तिसरा फॉर्म असेल मित्रांनो, हे लक्षात ठेवा. हॅवच्या फॉर्म नंतर जर वर्ब घ्यायचा असेल, ओके, हॅवच्या फॉर्म नंतर जर वर्ब घ्यायचा असेल तर तो नेहमी काय असेल मित्रांनो? व्ही थ्री असेल, वर्बचा तिसरा फॉर्म असेल. तर बघा या ठिकाणी काय आलेलं आहे? हॅड आलेला आहे आणि हॅड नंतर आपण काय घेणार? व्ही थ्री घेणार मित्रांनो. ओके, तर बघा ड्रिंक या ठिकाणी व्ही थ्री आहे का मित्रांनो? हा तर फर्स्ट फॉर्म आहे. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी ड्रँक आहे. ओके, ड्रँक हा काय आहे मित्रांनो? व्ही टू आलेला आहे आणि या ठिकाणी बघा हा जो ड्रंक आलेला आहे मित्रांनो, हा या ठिकाणी काय आहे? व्ही थ्री आहे मित्रांनो. म्हणून तुमचं या ठिकाणी पहिलं ऑप्शन काय असेल? करेक्ट असेल. ओके, बघा हा जो ड्रंकन आलेला आहे मित्रांनो, हा कधी कधी आपण past participle as a past participle म्हणून याचा यूज करत असतो. ओके, ॲडजेक्टिव्ह म्हणून. नेक्स्ट बघा, फ्रेज या ठिकाणी आलेली आहे the squeaky wheels. Okay, the squeaky wheel gets the grease. Overall meaning काय निघतं मित्रांनो याची? The squeaky wheel म्हणजे काय होतं? जे आवाज करणारे चाक असतात, ओके, आवाज करणारे चाक त्यांना काय मिळतं? ग्रीस मिळतं असं या ठिकाणी म्हणायचं आहे मित्रांनो, ऑइल पाणी मिळतं असं या ठिकाणी ओव्हरऑल मिनिंग निघतं. तर बघा मित्रांनो, याची मिनिंग काय होऊ शकतं की जे लोक जास्त आवाज करतात, ओके, जे लोक जास्त आवाज करतात त्यांना संधी मिळण्याची शक्यता काय असते? जास्त असते म्हणत आहे मित्रांनो. म्हणजेच या ठिकाणी जे people who complain the most, जे काय करतात, जास्त कंप्लेन करतात त्यांना काय रिसीव्ह म्हणजे मोस्ट रिसीव्ह म्हणत आहे, म्हणजेच त्यांना अटेन्शन, जास्त अटेन्शन मिळण्याची स-, काय असते शक म्हणजे शक्यता जास्त असते. ओके, त्यांना जास्त अटेन्शन किंवा जास्त संधी मिळण्याची शक्यता जास्त असेल मित्रांनो. पहिलं ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा मित्रांनो, अँटोनिम या ठिकाणी विचारलेलं आहे स्पेकचं. बघा मित्रांनो, याचा अँटोनिम तुम्हाला काय असेल हे कळवायचं आहे, कमेंटमध्ये कळवायचं आहे मित्रांनो. कारण स्पेक म्हणजे काय होतं, एक, एक ठिपका होता मित्रांनो, एक छोटा ठिपका होता. याचा आन्सर काय दिलेला आहे? ब्लँक दिलेला आहे मित्रांनो. पण या ठिकाणी पॉईंट पण आलेला आहे. ओके, पॉईंट हे काय होईल मित्रांनो? याचा सिनोनिम होईल. ओके, सिनोनिम होईल. त्यानंतर या ठिकाणी ब्लॉट आहे. ब्लॉट म्हणजे काय होतं? एक मोठा मोठा ठिपका होता मित्रांनो ब्लॉट म्हणजे. तर या छोट्या ठिपक्याच्या विरुद्ध मोठा ठिपका होईल की ब्लँक जागा होईल हे तुम्हाला कमेंटमध्ये कळवायचं आहे मित्रांनो. या अठराव्या क्वेश्चनचे आन्सर तुम्ही काय करा, कमेंटमध्ये कळवा. ओके, की खरंच हा ब्लँक येऊ शकतो की ब्लॉट का बरं येणार नाही हे तुम्हाला कमेंटमध्ये कळवायचं आहे मित्रांनो. आणि सोबत आवडला म्हणजे एक्सप्लेनेशन जर आवडत असेल मित्रांनो तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करत चला मित्रांनो. नेक्स्ट बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एरर शोधायची आहे आणि त्या एररला काय करायचं आहे, रेक्टिफाय करायचं आहे, ती एरर दुरुस्त करायची आहे मित्रांनो. बघा, the teachers will be finish the meeting by mid day. बघा मित्रांनो, या ठिकाणी मिड डे काय आहे, एक माध्यान्ह आहे. ओके, माध्यान्ह म्हणजे दिवसाचा मधातला भाग म्हणा. ओके, माध्यान्ह, ओके, माध्यान्ह म्हणा.
हच या ठिकाणी बरोबर राहील मित्रांनो, माध्यान्ह. ओके, बघा तर माध्यान्ह मिड डे म्हणजे काय होतं मित्रांनो, माध्यान्ह होतं आणि या ठिकाणी बाय आलेला आहे. ओके, बघा सेंटेन्स, हा सेंटेन्स पॅसिव्हचं स्ट्रक्चर समजू नका मित्रांनो, कारण हा बाय काय आहे माध्यान्हपर्यंत होईल. ओके, पर्यंत होईल मित्रांनो, माध्यान्हपर्यंत ही मीटिंग काय असेल, संपलेली असेल असं या ठिकाणी म्हणायचं आहे. पर्यंत या, या बायची मिनिंग काय पकडायचे, पर्यंत पकडायचे आहे मित्रांनो, ना की कडून. ओके, बायचा अर्थ पण काय होतं मित्रांनो, एक कडून होतं. ओके, म्हणजे एखादी कृती एखाद्याद्वारे केली जाणे, ओके, त्याला आपण कडून यूज करतो मित्रांनो. ओके, तर या ठिकाणी मिड डे आहे मित्रांनो, माध्यान्हपर्यंत आहे, म्हणून आपल्याला यापर्यंतची मिनिंग या ठिकाणी घ्यायची आहे. तर बघा पहिलं जे ऑप्शन आहे मित्रांनो, या ठिकाणी पॅसिव्हचं स्ट्रक्चर आलेलं आहे, त्यामुळे हे पॅसिव्हचं स्ट्रक्चर या ठिकाणी घेणार नाही. ओके, कडून असल्यावर काय, कडून, कडून जर असतं मित्रांनो या ठिकाणी, ओके, या सेंटेन्सचे मिनिंग इथं कडून जर निघत असेल तर त्या ठिकाणी पॅसिव्हचं स्ट्रक्चर घेतलं असतं. ओके, पण आपण या ठिकाणी पॅसिव्हचं स्ट्रक्चर घेणार नाही, कारण बाय हा यापर्यंतसाठी आलेला आहे. ओके, हे ऑप्शन चुकलं मित्रांनो. त्यानंतर इथं पण काय आहे मित्रांनो, पॅसिव्हचं स्ट्रक्चर आहे, will be finished. Okay, हा पण या ठिकाणी चुकीचा ठरेल. त्यानंतर हा तर स्ट्रक्चर या ठिकाणी पूर्णपणे चुकीचाच आहे. ओके, हा तर ऑप्शन येणारच नाही. तर काय येईल मित्रांनो, will have finished येईल, ॲक्टिव्हचं स्ट्रक्चर त्या ठिकाणी असेल मित्रांनो, म्हणजेच the teachers त्यांची मीटिंग काय झालेली असेल, माध्यान्हपर्यंत संपलेली असेल या ठिकाणी म्हणायचं आहे. ओके, तिसरा ऑप्शन तुमचा या ठिकाणी करेक्ट असेल. नेक्स्ट बघा मित्रांनो, ब्लँक या ठिकाणी तुम्हाला फिल करायची आहे आणि ही आर्टिकलची ब्लँक आहे. बघा blank power of his eyes was considerably enhanced. बघा मित्रांनो या ठिकाणी काय आहे, मिनिंग काय होईल की त्याच्या डोळ्यांचा जो पॉवर आहे मित्रांनो तो कसा वाढलेला आहे, लक्षणीयपणे वाढलेला आहे असं या ठिकाणी म्हणायचं आहे. म्हणजे त्याच्या डोळ्याची वाढ, ओके, डोळ्याच्या पॉवरची वाढ कशी झालेली आहे, लक्षणीय झालेली आहे असं या ठिकाणी ओव्हरऑल मिनिंग निघतं. तर बघा मित्रांनो, पॉवर ऑफ आहे मित्रांनो या ठिकाणी आणि कुणाच्या डोळ्याबद्दल बोललेलं आहे मित्रांनो, या हिज याच्या. ओके, बघा हा जनरली कोणत्याही डोळ्यांची गोष्ट करत नाही मित्रांनो. ओके, जनरली कोणत्याही डोळ्यांची गोष्ट करत नाही, तर फक्त याच्या डोळ्याची गोष्ट करत आहे मित्रांनो. हे डोळे काय आहेत, ओळखीचे आहेत. ओके, आणि याच्या फक्त या, या हिज जो हा व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या डोळ्यांची गोष्ट करत आहे, म्हणजेच काय झालेलं आहे, स्पेसिफिक डोळ्यांची गोष्ट करत आहे मित्रांनो. ओके, स्पेसिफिक डोळ्यांची गोष्ट करत आहे, म्हणजेच या ठिकाणी ते डोळे काय झालेले आहेत मित्रांनो, डेफिनेट झालेले आहे. तर त्या डोळ्यांचा पॉवर पण काय असेल मित्रांनो, डेफिनेट असेल, म्हणून या ठिकाणी डेफिनेट आर्टिकल येईल मित्रांनो. चौथा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, या पण इडियमची मिनिंग मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये करायची आहे की या क्लीन स्लेटची क्लीन स्लेटची मिनिंग मराठीमध्ये काय होतं हे तुम्हाला कमेंट करायचे आहे मित्रांनो. कमेंटची आपल्याला खूप गरज आहे मित्रांनो, नवीन चॅनल असल्यामुळे कमेंटची आपल्याला गरज आहे. कमेंट करा मित्रांनो, सोबत लाईक पण करत चला. नेक्स्ट बघा, पुन्हा आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइसचं स्ट्रक्चर या ठिकाणी शोधायचं आहे मित्रांनो. ऑप्शनमधून ॲक्टिव्ह व्हॉइस शोधायचं आहे. बघा पॅसिव्ह व्हॉइस या ठिकाणी दिलेला आहे. बघा मित्रांनो, ॲक्टिव्ह टू पॅसिव्ह किंवा पॅसिव्ह टू ॲक्टिव्ह करताना आधी आपण टेन्स बघतो आणि टेन्स बघताना आधी आपण काय बघतो, वर्ब बघतो. बघा वर्ब काय आलेलं आहे या ठिकाणी, is thought आलेला आहे मित्रांनो. बघा एम इज किंवा आर प्लस व्ही थ्री. बघा या ठिकाणी काय आलेलं आहे? Is thought आलेला आहे. म्हणजेच हा जो स्ट्रक्चर आहे मित्रांनो, हा कोणत्या टेन्सचा पॅसिव्हचा स्ट्रक्चर आहे मित्रांनो? तर हा पण कोणत्याच टेन्सचा पॅसिव्हचा स्ट्रक्चर होईल मित्रांनो? Simple present. Okay, simple present. तर बघा सिम्पल प्रेझेंटचा ॲक्टिव्हचा स्ट्रक्चर काय होईल? ॲक्टिव्हचा स्ट्रक्चर काय होईल मित्रांनो? सब्जेक्ट प्लस व्ही वन होईल. Okay, subject plus V one. तर बघा कुठं सब्जेक्ट प्लस व्ही वन तुम्हाला मिळतं? बघा थॉट हा या ठिकाणी काय आलेला आहे? व्ही थ्री आलेला आहे. तर याचा व्ही वन काय होईल मित्रांनो? थिंक होईल. ओके, थिंक होईल, थिंक होईल. तर बघा कुठं मिळतं? बघा या ठिकाणी नाही मित्रांनो, हा ऑप्शन कटेल. त्यानंतर हा पण ऑप्शन कटेल. ओके, या ठिकाणी आहे आणि इथं पण आहे मित्रांनो. तर बघा इथं काय आलेलं आहे मित्रांनो? Have bin आलेला आहे. तर आपण it is घेणार का मित्रांनो? It is या ठिकाणी घेणार नाही. तर या ठिकाणी इट हा सिंग्युलर असल्यामुळे आपण या ठिकाणी हॅव न घेता हॅज घेणार आणि त्यानंतर बीन जोडणार मित्रांनो. चौथा ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा ब्लँक तुम्हाला या ठिकाणी फिल करायचे आहे. The car was damaged in accident. बघा मित्रांनो या ठिकाणी टेन्स जर बघितलं वॉज आलेला आहे आणि त्यानंतर डॅमेज्ड आलेला आहे मित्रांनो, व्ही थ्री आलेला आहे. ओके, म्हणजे हा एक प्रकारे पॅसिव्हचा स्ट्रक्चर या ठिकाणी आलेला आहे. आणि helping verb plus main verb याच्या दरम्यान आपण जनरली कशाचा यूज करतो मित्रांनो? तर तो आहे ॲडवर्बचा यूज. ओके, तर या ब्लँकमध्ये काय यायला पाहिजे? ॲडवर्ब यायला पाहिजे मित्रांनो. बॅड हा ॲडवर्ब आहे का? तर बॅड हा ॲडवर्ब नाही मित्रांनो, ॲडजेक्टिव्ह आहे. त्यानंतर बघा बॅडनेस हा पण ॲडवर्ब होणार नाही मित्रांनो आणि व्हेरी बॅड तर ॲडवर्ब होणार नाही. तर काय होईल? बॅडली हा या ठिकाणी ॲडवर्ब होईल मित्रांनो. दुसरा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा ब्लँक आलेली आहे आर्टिकलची. बघा या युनिव्हर्स युनिव्हर्सलीच्या अगोदर तुम्हाला ब्लँक यूज करायची आहे आणि एक हेअर आहे मित्रांनो. आपण जनरली हेअर म्हणतो, याला एअर म्हणतात. ओके, बघा ही काय आहे? यु युनिव्हर्सली आहे मित्रांनो. सुरुवात कशाने होत आहे? यूने होत आहे. ओके, आणि हा एअर आहे मित्रांनो, हेअर नाही. ओके, एअर बघा एअर. ओके, तर बघा याची सुरुवात यूने होत आहे. ओके, you हा एक स्वर आहे का मित्रांनो? यू हा स्वर नाही आहे. तर आपण याची सुरुवात एनने करणार का? एनने करणार नाही, तर कशाने करणार? एने करणार. ओके, आणि हा ए स्वर असल्यामुळे याची सुरुवात कशाने करणार? एनने करणार मित्रांनो. पहिल्या ब्लँकमध्ये ए आणि दुसऱ्या ब्लँकमध्ये एन यायला पाहिजे. पहिला ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा मित्रांनो शेवटचा आहे. या ठिकाणी तुम्हाला एरर फाइंड करायचा आहे आणि फाइंड केल्यानंतर त्या एररला रेक्टिफाय सुद्धा करायचा आहे मित्रांनो, बरोबर करायचा आहे. बघा he says that he has gone to Mumbai to meet his clients coming from Dubai. दुबईमधून येणाऱ्या क्लायंटला भेटायला तो कुठं जात आहे? मुंबईला जात आहे असं या ठिकाणी म्हणत आहे. ओके, he says. बघा मित्रांनो या ठिकाणी सेज काय? रिपोर्टिंग वर्ब आहे. ओके, आणि रिपोर्टिंग वर्ब जर प्रेझेंटमध्ये असेल मित्रांनो, प्रेझेंटमध्ये असेल तर जनरली आपण समोरचं सेंटेन्स पण काय यूज करतो, कशा कोणत्या टेन्समध्ये यूज करतो? एक तर प्रेझेंटमध्ये करतो मित्रांनो किंवा फ्युचरमध्ये पण आपण करू शकतो. ओके, तर बघा या ठिकाणी कोणते ऑप्शन येतील?
पहिला ऑप्शन बघा मित्रांनो, ही सेज नंतर दॅट हा या ठिकाणी कंजक्शन आलेला आहे आणि कंजक्शन आपण दॅट्स घेतो का मित्रांनो? नाही घेत. ओके, त्यानंतर बघा टू मीटिंग, टू मीटिंगमध्ये कोणती एरर आहे का मित्रांनो? या ठिकाणी मीटमध्ये एरर असायला पाहिजे का? या टू मीट हा काय एक इन्फिनिटिव्ह बनतो मित्रांनो, हा इन्फिनिटिव्ह उद्देश दर्शवण्यासाठी बरोबर आलेला आहे. त्यानंतर बघा टू कम, टू कम या ठिकाणी बघा कमिंग आहे मित्रांनो, हा कमिंग पण या ठिकाणी करेक्ट आलेला आहे, टू कमची या ठिकाणी गरज नाही आहे. तर कशाची गरज आहे मित्रांनो? बघा he has gone आहे या ठिकाणी, रिपोर्टिंग वर्ब या ठिकाणी सेज असल्यामुळे क्रिया पूर्ण झाली असं आपण या ठिकाणी म्हणणार नाही मित्रांनो. आणि हॅज गॉन हा काय दर्शवतं, एक क्रिया काय पूर्ण झाल्याची दर्शवतं मित्रांनो. पण क्रिया जर पूर्ण झाली असती तर रिपोर्टिंग वर्ब काय असता, सेड असता मित्रांनो. ओके, सेड असता. बघा या ठिकाणी आपण हॅज गॉन घेणार नाही. तर या ठिकाणी he is going to Mumbai पाहिजे होता मित्रांनो, is going to Mumbai हा पण करेक्ट असता मित्रांनो. आणि he will going, he will go to Mumbai हा पण या ठिकाणी काय असेल, करेक्ट असेल मित्रांनो. कोणताही घेऊ शकता या ठिकाणी, कोणताही तुमचं काय असेल बरोबर असेल मित्रांनो. पण ऑप्शनमध्ये will go असल्यामुळे आपण तिसरा ऑप्शन या ठिकाणी करेक्ट सिलेक्ट करणार. ओके, तर बघा मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी पंचवीस क्वेश्चन आपण या ठिकाणी एक्सप्लेन केलेले आहेत. जर नक्कीच तुम्हाला क्वेश्चन जर आवडले असतील, क्वेश्चनचं एक्सप्लेनेशन जर आवडलं असेल मित्रांनो तर लाईक करा, सोबत सोबत कमेंट पण करत चला मित्रांनो. सबस्क्राईब केले नसाल तर सबस्क्राईब पण करा आणि शेअर करून सपोर्ट पण करा मित्रांनो. ओके, धन्यवाद.